दोन हजार चोवीस हे वर्ष प्रचंड धामधुमीचं होतं. अनेक महत्त्वपूर्ण घडामोडींनी हे वर्ष आपल्या स्मरणात राहील. काही घटनांनी देशाचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवलं तर अनेक वाईट घटना सुद्धा आपल्याला पाहाव्या लागल्या. थोडक्यात हे सर्व खूप हॅपनिंग होतं आणि ते बघता बघता अत्यंत कडूगोड आठवणींनी हे वर्ष सरलं सुद्धा. वर्षाची सुरुवातच निवडणुकांनी झाली होती. त्यानंतर सामाजिक, सांस्कृतिक अशा अनेक गोष्टी घडलेल्या आपण पाहिल्या. त्यात सामान्य नागरिकांचे दैनंदिन प्रश्न, त्यावरून कायदा सुव्यवस्थेवर होणारं प्रश्नचिन्ह, या अशा अनेक विषयांवर देशाचं वातावरण सतत बदलत राहिलं. देशातल्या अशा सगळ्या महत्त्वपूर्ण घडामोडींचे आपण साक्षीदार आहोत. त्यामुळेच या सर्व घटनांचा आढावा आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात, जेणेकरून हे वर्ष आपल्याला एक शिकवण देऊन जाईल. या देशाचं नागरिक म्हणून आणि आपलं कर्तव्य म्हणून आपल्याला आपल्या भूमिकांची जाणीव होणं देखील तितकंच गरजेचं आहे. तेव्हा पाहूयात देशात कोणकोणत्या महत्त्वाच्या घडामोडी यावर्षी घडल्यात ते. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला मोदी सरकारने अयोध्या राम मंदिराचा प्रश्न निकाली काढला आणि नव्या वर्षाला सुरुवात केली. जानेवारी महिन्यातल्या बावीस तारखेला अयोध्येमध्ये श्री राम मंदिरात राम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. देशभरातील अनेक दिग्गजांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. ही वर्षातली सगळ्यात मोठी घटना. अनेक वर्षापासून चघळल्या जाणाऱ्या बाबरी मशीद आणि राम मंदिर या विषयावर या घटनेमुळे पडदा पडला. त्यानंतर उजाडला तो फेब्रुवारी महिना. याच महिन्यात अजित पवार यांच्या बंडानंतर निवडणूक आयोगाने शरद पवारांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह दोन्ही अजित पवारांकडे देण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला निवडणूक आयोगाने शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला तुतारी हे नवं चिन्ह दिलं. या नव्या चिन्हासोबत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची नव्याने मोर्चे बांधणी आणि राजकीय वाटचाल सुरू झाली. तर अजित पवार देखील सुडाच्या भावनेने पूर्ण ताकदीने महायुतीमध्ये सामील झाले. इथून खऱ्या अर्थाने राजकारणाला मोठं वळण मिळालं. पण तरीही या सगळ्यात संपूर्ण राजकारण हादरून सोडलं ते म्हणजे manoj jarange patil या एका सामान्य माणसाने. संपूर्ण मराठा समाजाची ताकद जरांगे पाटलांनी एकवटली आणि सरकार विरोधात लढा पुकारला, पण शांतीच्या मार्गाने. त्यामुळे मराठा आंदोलन कित्येक महिने धुमसत राहिलं. सरकारला आव्हान देणाऱ्या या मराठा आंदोलनाभोवतीच खरं तर राजकारण फिरत होतं. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं अशी मागणी करत मनोज जरांगेंनी सरकारला धारेवर धरलं. जरांगेंच्या या मागणीला ओबीसी बांधवांनी जोरदार विरोध करत मोठं आंदोलन उभं केलं. यामध्ये मराठा नेते manoj jarange patil विरुद्ध ओबीसी नेते छगन भुजबळ असा जळजळीत संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला. त्यानंतर लोकसभा निवडणुकांची तयारी सुरू झालेली होती. अनेक विषयांनी ही निवडणूक रंगतदार ठरली आणि मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून निवडून आले. घटक पक्षांनी मिळून सरकार स्थापन केलं, पण चारशे पारचा नारा देणाऱ्या भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का यावेळी बसला. सलग तिसऱ्यांदा सत्ता मिळवण्यात भाजपला यश तर मिळालं, मात्र या निवडणुकीने इंडिया आघाडीला खरं बळ दिलं. राज्यात एकतर्फी होईल असं चित्र दिसत असलेल्या या निवडणुकीत महाविकास आघाडीने तब्बल एकतीस जागा जिंकल्या, तर महायुतीला अवघ्या सतरा जागा जिंकता आल्या. महाराष्ट्रामध्ये लोकसभेत सर्वात धक्कादायक असा हा निकाल पाहायला मिळाला. राज्यातल्या जनतेला काय हवंय ते यातून आपल्याला दिसून आलं. त्यानंतर बारा ऑक्टोबरला राष्ट्रवादी काँग्रेस नेते baba siddique यांच्यावर गोळीबार झाल्याची बातमी आली आणि अवघ्या काही तासातच त्यांच्या निधनाच्या बातमीने अवघा देश हादरून गेला.
वांद्रे परिसरात झिशान सिद्दीकी यांच्या कार्यालयासमोर baba siddique यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. या भयंकर हत्येने राजकीय नेते आणि हिंदी सिनेसृष्टी सुद्धा हादरून गेली होती. baba siddique यांच्या हत्येनंतर कुख्यात डॉन लॉरेन्स बिश्नोई गँगने या हत्येची जबाबदारी स्वीकारत हे कृत्य केल्याची कबुली दिली. राजकीय सूडातून किंवा वैयक्तिक वादातून थेट जीव घेण्यापर्यंत देशातलं राजकारण पोहोचलं होतं. सत्तेसाठी असो किंवा वादातून असो, अशा अनेक प्रकारे जीव घेणारी मानसिकता तयार होणं म्हणजे लोकशाहीला लागलेला हा कलंकच म्हणावा लागेल. निवडणुकीच्या तोंडावर देखील डावपेच आखून सामान्य जनतेची मतं आपल्याकडे वळती करून घेण्याचा प्रयत्न सगळ्याच पक्षांनी केलेला पाहायला मिळाला. त्यात सर्वात लोकप्रिय मुद्दा राहिला तो म्हणजे लाडकी बहीण योजनेचा. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीकडून अर्थसंकल्पात आणलेल्या लाडकी बहीण योजनेचा दणक्यात प्रचार सुरू होता. पंधराशे रुपयांनी अनेक महिलांना भुरळ घातली. अनेकांनी महिलांच्या मूलभूत प्रश्नाकडे बोटं दाखवली. काही ठिकाणी पैसे वाटल्याच्या अनेक बातम्या देखील समोर आल्या. त्यामुळे विधानसभा यंदा पैशाभोवतीच फिरली आणि महायुतीचा अजेंडा यशस्वी ठरला. लाडक्या बहिणींनी महायुतीला दणदणीत असा विजय मिळवून दिला. नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणुकीत भाजपच्या विजयाचे शिल्पकार ठरलेले देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मंत्रिमंडळ विस्तार आणि खातेवाटप झालं. त्यानंतर लगेचच हिवाळी अधिवेशन देखील पार पडलं, जे अनेक अर्थांनी गाजलं. या अधिवेशनात अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी काढलेल्या उद्गारामुळे देशभरात वातावरण तापलं होतंच. तसंच आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना केल्यानं परभणीत मोठा हिंसाचार पाहायला मिळाला. सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू नेमका कसा झाला या प्रश्नातच संपूर्ण देश बुडाला होता. यामुळे पोलीस यंत्रणेवर सुद्धा संशय निर्माण झाला. पोलीस वकील यांनी लाच घेतल्याच्या अनेक बातम्याही समोर आल्या, तर दुसरीकडे बीडचा बिहार होतोय यावरून भय निर्माण करणारी परिस्थिती निर्माण झाली. सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या, त्यामध्ये मोठ्या राजकीय नेत्याचा हात असल्याचे आरोप, यामुळे देश ढवळून निघाला. अशा गुन्ह्यात सहभागी असलेले आरोपी मोकाट फिरत राहिले आणि देशातल्या कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण झाले. आता हे सगळं झालं राजकारणाविषयी. काही ग्राउंडवरच्या घटनांनी देखील राजकारण तापत गेलं. त्यातली सगळ्यात महत्त्वाची घटना म्हणजे पुण्यातली hit and run case. Porsche गाडीचा अपघात, त्यात दोन जणांचा गेलेला जीव. या घटनेत बड्या उद्योगपतीच्या मुलाचा दोष आणि त्यात न्यायालयाने शिक्षा म्हणून लिहायला लावलेला निबंध, हे सगळं चर्चेत आलं. कायदा सर्वांसाठी सारखाच आहे का हा प्रश्न निर्माण झाला. तर एकीकडे लोक जीवाची पर्वा न करता एखाद्या गर्दीच्या ठिकाणी जाऊन जीव गमावल्याच्या अनेक घटनाही घडल्या. यात सगळ्यात सुन्न करणारी घटना होती ती उत्तर प्रदेशच्या हाथरसमधली. हाथरसमध्ये चेंगराचेंगरी झाली, ज्यात तब्बल एकशे एकवीस लोकांना आपला जीव गमवावा लागला. भोले बाबाच्या पायाची धूळ घेण्याच्या नादात अनेक निष्पाप बळी गेले. तसंच तिरुपतीच्या मंदिरात प्रसाद म्हणून दिल्या जाणाऱ्या लाडूमध्ये जनावरांच्या चरबीचा वापर होत असल्याच्या बातम्या देशभरात पसरल्या. मंदिर प्रशासनावर संशय निर्माण झाला, तर यामुळे देशभरात अनेकांच्या धार्मिक भावना दुखावल्या. यामुळे सामान्य नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्नही निर्माण झाला होता. हे सगळं घडत असताना देशाने अनेक दिग्गज व्यक्तींना गमावलं, ज्यात लोकप्रिय हिंदुस्थानी गायक उस्ताद राशीद खान, किराणा घराण्याच्या ज्येष्ठ गायिका प्रभा अत्रे यांचं जानेवारीमध्ये निधन झालं. तर भारताचे कायदेतज्ञ म्हणून ओळखले जाणारे फली नरीमन, गायक पंकज उधास यांचं फेब्रुवारी महिन्यात निधन झालं.
शेवटच्या काही महिन्यात उद्योगपती रतन टाटा, झाकीर हुसेन यासारख्या रत्नांना आपल्याला गमवावं लागलं. भारताच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवणाऱ्या आणि जागतिक स्पर्धेत भारताला पुढे नेण्यासाठी कायम प्रयत्नशील राहणाऱ्या महत्त्वाच्या व्यक्ती आपल्यात नसल्याने एक पोकळीच तयार झाली. कलाक्षेत्र आपल्याला समृद्ध करणारं क्षेत्र, पण चित्रपटसृष्टीत बऱ्याच चांगल्या वाईट घटना यावर्षी घडल्या. त्यातली सकारात्मक घटना म्हणजे किरण रावने दिग्दर्शित केलेल्या लापता लेडीजला ऑस्करसाठी नामांकन मिळालं होतं. त्यानंतर पायल कपाडिया हिने दिग्दर्शित केलेला All We Imagine as Light या चित्रपटाने फ्रान्सच्या कॅन्स फिल्म फेस्टिवलमध्ये भारताचं नाव मोठं केलं. या चित्रपटाला तिथे स्टँडिंग ओवेशन मिळालं होतं. तसंच बराक ओबामा यांनी देखील टॉप टेन फिल्मच्या यादीत या चित्रपटाचं नाव सर्वात प्रथम क्रमांकावर घेतलं होतं. तर नकारात्मक बाजू पाहायला मिळाली ती दक्षिण सिनेसृष्टीची. हेमा कमिटीचा रिपोर्ट समोर आला आणि महिला अभिनेत्रीसोबत होणाऱ्या वागणुकीचं, त्यांच्यावर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराच्या घटना समोर आल्या आणि दक्षिण चित्रपटसृष्टीतलं काळं सत्य यामुळे बाहेर आलं. तसंच अलीकडेच pushpa two दरम्यान झालेल्या महिलेच्या मृत्यूमुळे अभिनेता अल्लू अर्जुनला अटक झाली होती. मनोरंजनासाठी आयुष्यपणाला लावणाऱ्या लोकांची सुरक्षा, त्यांच्या मृत्यूला जबाबदार कोण, यामुळे व्यवस्थेतला ढिसाळपणा सुद्धा उघड झाला. इतकंच काय तर क्रीडा क्षेत्रात देखील नाराजीचा सूर दिसून आला. मनु भाकर हिने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये दोन पदकं मिळवून सुद्धा देशातल्या मानाच्या पुरस्कारासाठी तिच्या नावाची शिफारस केली गेली नाही. पण वर्षाच्या अखेरीस मात्र जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत अठरा वर्षाच्या डी गुकेशने भारताचं नाव उंचावलं. तो वर्ल्ड चॅम्पियन झाला. चीनच्या डिंग लिरेनचा पराभव करून तो इतिहासातला सगळ्यात कमी वयाचा वर्ल्ड चॅम्पियन ठरला. अशा प्रकारे अनेक कडूगोड आठवणींनी हे वर्ष संपलं. आता येणाऱ्या दोन हजार पंचवीस या नवीन वर्षात देशात अनेक सकारात्मक गोष्टी घडतील, स्थिरता राहील अशी आशा करूयात. त्यासाठी लगावबत्तीच्या टीमकडून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आणि नवनवीन व्हिडिओसाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.